आरती देवींच्या चेहऱ्यावर नाराजी होती. त्यांनी मोठी सून सुमनकडे रागाने पाहिलं आणि म्हणाल्या, मी नेहमी सगळ्या सुनांनी एका घरात एकत्र राहावं असं स्वप्न पाहिलं होतं, पण तू तर माझ्या घराचे वाटोळे केलेस. अहो, जराशा नोकराच्या पगारासाठी एवढा मोठा निर्णय घेण्याची काय गरज होती? आईचा आवाज ऐकून अमित रागाने म्हणाला, आई, आपलं घर सुमनमुळे नाही तर या दोघींमुळे विभागलं जात आहे. ज्यांना हे घर आपलं घर वाटतच नाही आणि ज्या निघून जायला तयार आहेत. जर सुमनला बोलण्याऐवजी या दोघींना थोडं समजवलं असतं तर हा दिवस पाहावा लागला नसता. यावर अमितच्या दोन्ही भावांच्या बायका म्हणाल्या, अहो मोठे भाऊ, आमच्यावर आरोप करू नका. यानंतर सुमनने जे काही केलं ते पाहून सगळ्यांना धक्काच बसला. सुमन बराच वेळ उभी राहून आपल्या सासूबाईंचा फोन ठेवण्याची वाट पाहत होती, पण आरती देवी तर जणू फोनला चिकटल्या होत्या, कारण तो त्यांच्या मुलीचा कॉल होता. अगं नीता, तू काळजी कशाला करतेस? तू तुझ्या घरी पूजा भर, बाकीचं जेवण तर इथेच बनणार आहे. तिकडे सुमन रागाने स्वयंपाकघरात परत गेली आणि फ्रीजमधल्या भाज्या तपासू लागली. यांना आणि यांच्या मुलीला काही कामच नाही. सकाळी सकाळी फोनला चिकटून बसतात, जणू काही फोनमध्ये फेविकॉलच भरलंय. मी माझ्या घरी फोन केला की सासूबाईंना मिरची लागते, पण आपल्या मुलीशी बोलताना कोणताही व्यत्यय त्यांना सहन होत नाही. माहीत नाही त्यांच्या मुलीच्या सासूबाई कशा आहेत, काहीच बोलत नाहीत. मला तर वाटतं त्यांच्या मुलीसमोर त्यांची चालतच नसेल. बडबडत सुमनने पुन्हा सगळ्या भाज्या बाहेर काढल्या आणि बाजारातून अजून काय आणायचं आहे ते पाहू लागली. तेवढ्यात सासूबाईंचा बाहेरून आवाज आला, अगं आता कुठे मेलीस? थोड्या वेळापूर्वी तरी इथे उभे राहून माझा चेहरा बघत होतीस. आरतीदेवींचा आवाज ऐकून सुमन घाईघाईने बाहेर पोहोचली तर आरतीदेवींनी डोळे मोठे करून विचारलं, आता बोलत का नाहीस? माझ्या डोक्यावर उभी राहणार आहेस का? सुमन लगेच सांगितलं, मम्मीजी, तुम्ही हे सांगा की किती लोकांसाठी जेवण बनवायचं आहे, कारण घरी तेवढ्या भाज्या नाहीत. आज सोमवार आहे, मार्केट पण बंद असतं. आरती देवी सुमनचं बोलणं ऐकून चिडून म्हणाल्या, अगं मी आधीच का नाही सांगितलं? तुला माहीत आहे ना की तुझ्या दोन्ही जाऊबाई आणि मुलं सगळे इकडेच येणार आहेत जेवायला, आणि मग नीताचं कुटुंब पण आहे. सुमन आपल्या सासूबाईंचा रागाचा चेहरा बघत होती आणि विचार करत होती की तिला आता सात वर्ष झाली आहेत या घरात येऊन, पण इतक्या वर्षात सदस्य वाढत गेलेत, पण कमी काही क पण काम काही कमी झालं नाही. त्याचबरोबर तिच्यावर कामाचा भारही वाढत गेला. पण इथे कोणाला काय फरक पडतो? आरती देवींनी तिला शांत उभं बघितलं, पुन्हा गर्जना केली, अरे आता भाज्या नाहीत तर छोले पनीरवर काम चालवू. बाकी जे घरात ठेवले ते मिक्स करून बनव. सोबत रायता, सॅलड, पापड होईल आणि भात तर बनणारच. ऐक, पुऱ्या दोन प्रकारच्या बनव, कचोरी आणि साधी पुरी. मागच्या वेळी तू कचोरी बनवली नव्हतीस आणि दोन्ही दीर कचोरीचे खूप शौकीन आहेत. सुमन उभी राहून आपल्या सासूबाईंकडे पाहत होती आणि विचार करत होती की इतक्या सगळ्या पदार्थांमध्ये तिला आणि तिच्या नवऱ्याला आवडणारं काहीच नाही आहे. यांना फक्त आपल्या दोन्ही मुलांची आणि दोन्ही धाकट्या सुनांची काळजी असते.
तेवढ्यात सुमनचं लक्ष घड्याळाकडे गेलं तर ती म्हणाली, मम्मीजी मी माधवला घ्यायला जाते, त्याची स्कूल बस परत आली आहे. सुमनने लगेच पदर डोक्यावर घेऊन चप्पल घालून बाहेर ती पडली आणि आरती देवी मागून बडबडू लागल्या, एवढा लाड पण चांगला नसतो, सहा वर्षाचा झाला आणि अजून स्वतःचा घरी येत नाही. मग ली लगेच नीताचा फोन आला आणि आरती देवी फोनवर व्यस्त झाल्या. खरं तर तीन दिवसांनी करवा चौथचा सण होता. म्हणायला तर तिचे दोन्ही दीर त्यांच्या बायकोसोबत वेगळे राहत होते, पण सणांना सगळे एकत्र जमायचं. सुमन सर्वात मोठी होती आणि तीच सगळी व्यवस्था करायची. तिच्या दोन्ही जावा तर हातपाय पसरून बसायच्या. त्यांचं पूर्ण लक्ष यावर असायचं की त्यांच्या जेवणापूर्वी कुठे जेवण संपून जाऊ नये. नीताचं लग्न झाल्यापासून नीता पण सणाला आपल्या आईच्या घरी यायची आणि जेवण झाल्यानंतर कुटुंबासाठी जेवण पण घेऊन जायची. एवढं सगळं करण्यात सुमनला घाम फुटायचा, पण आरती देवींनी कधी लक्ष दिलं नाही. जेव्हा सुमनचं लग्न झालं तेव्हा तिचे दोन्ही दीर सोबतच राहायचे. जेव्हा त्यांच्या बायका नव्हत्या तेव्हा सुमनला वाटायचं की ती एकटीच सून आहे म्हणून तिला सगळं काही करावं लागतं. पण दोन्ही दिरांची लग्न एकाच मांडवात झाली होती, त्यामुळे दोन्ही बायका एकमेकींना काही समजतच नव्हत्या. मोठी जी मोठी जाव जा लहानगीला जेठानी असल्याचा रुबाब दाखवायची, तर लहानगी पण म्हणायची की आम्ही दोघे एकाच वेळी या घरात आलो आहोत, त्यामुळे जेठानी बनून माझ्या डोक्यावर बसायचा प्रयत्न करू नकोस. त्या दोघींच्या भांडणात सुमनला वेगळंच पिळावं लागायचं आणि सगळं काही सुमनच्या खांद्यावर यायचं. अशा सर्वात जास्त त्रास तेव्हा झाला तेव्हा सुमन गरोदर राहिली. दोघींच्या मुलांनी हात वर केले आणि सांगितले की आम्ही इतकं काम करू शकत नाही, घरात नोकर लावा तर सगळी कामं होतील. सुमनला खडसावणाऱ्या आरती देवींनी आपल्या धाकट्या सुनांना काहीच म्हटलं नाही. हे बघून सुमनला आश्चर्य वाटलं की आता सासूबाईंचं तोंड का बंद आहे? मी जर एका कामासाठी नकार दिला तर मला किती ऐकावं लागतं. दोन्ही जावा आपापल्या खोलीत बंद एसीची हवा खायच्या आणि सुमनला अशा स्थितीतही स्वयंपाकघराचं काम करावं लागायचं. एकदा सुमनच्या आईची तब्येत इतकी बिघडली की डॉक्टरांनी सांगितले की आता त्यांना पूर्णपणे बेड रेस्ट करावा लागेल. सुमनचा नवरा अमितने आपल्या आईला सांगितलं की आई, घरात तुमच्या अजून दोन सुना आहेत, आता तुम्ही त्यांना कामं करायला सांगा. सुमनला काही झालं तर महागात पडेल. अमितचं बोलणं ऐकून आरतीदेवी काही बोलू शकल्या नाही आणि आपल्या दोन्ही धाकट्या मुलांना म्हणाल्या, बघा आता तुम्ही दोघांनीच आपल्या बायकांना समजवा, आता त्यांनीच या घराची जबाबदारी सांभाळावी. पण दोन्ही बायकामध्ये येऊन रागाने म्हणाल्या, दोघींपैकी कोणीही घर सांभाळायला तयार नव्हती. त्यांना बसून आरामात खाण्याची सवय झाली होती. एकदा रागाने आरती देवींनी सांगितलं की जर तुम्ही लोक सुमनपेक्षा मोठे असतात तर घर कसं सांभाळलं असतं, तिच्याकडून काहीतरी शिका. तर दोघींनी सांगितले की सासूबाई ती तर वेडी आहे, पण आम्ही वेड्या नाही. इतकं सगळं घरचं काम असतं, ती शांतपणे करत राहते, तर आम्ही काय करावं, आमच्याकडून नाही होणार हा. त्या आरतीदेवी आपल्या धाकट्या मुलांवर नाराज होऊ लागल्या. अरे तुम्ही काही का बोलत नाही, समजवा या दोघींना.
दोन्ही मुलं शांत बसून राहिली आणि दोघी म्हणाल्या की सासूबाई, तुम्ही घरात नोकरच लावा. हे बघून आरती देवी म्हणाल्या की ठीक आहे, नोकर लावला जाईल आणि काय केलं जाऊ शकतं, तुमच्यामुळे या मी या माझ्या खानदानाचा दिवा तर नाही कमवू शकत ना. मग आरती देवीने आपल्या मोठ्या मुलाला अमितला नोकर लावण्याबद्दल सांगितलं. तर अमित म्हणाला, मी त्यांच्या बायका जर काम करायला तयार नसतील तर नोकरासाठी पैसे पैसे तर देऊ शकतात ना. इतक्या लोकांचं काम करण्यासाठी नोकर लागेल तर तो चांगला पगार नाही का घेणार? मी एकट्याने सगळ्यांची जबाबदारी उचलाय उचलायची आहे का? अमितचा राग बघून आरती देवीने दोन्ही धाकट्या मुलांना बोलावून घेतलं तर त्यांच्या बायका पण तिथेच येऊन बसल्या. बघा तुम्ही दोघं, जेव्हा नोकर लावण्याबद्दल सगळे सहमत आहेत तर पण हे एक ऐका की अमित एकटा नोकराचा खर्च उचलायला तयार नाही. तो म्हणतो की काम तर सगळ्यांचंच होईल तर पैसे पण सगळ्यांनीच द्यायला पाहिजेत. यावर दोन्ही बायकांनी रागाने सांगितलं, आम्ही पैसे कशाला देऊ? जेव्हा दीदी घरचं सगळं काम करायची तेव्हा नोकराचे पैसे पण तीच देईल. शेवटी घराची जबाबदारी तिचीच होती. हा आवाज ऐकून सुमन हळूहळू आपल्या खोलीतून बाहेर आली आणि दोघींकडे पाहून रागाने म्हणाली, कोण म्हणाले की माझी एकटीची जबाबदारी आहे? मी तुमच्यापेक्षा मोठी आहे, पण घराची प्रमुख तर नाही. हे घर सासूबाईंचं आहे आणि सगळ्यांचं आहे, तर जबाबदारी पण सगळ्यांचीच बनते. जर तुम्ही लोक कुठे एवढ्या एकट्या राहिले असत्या तर तिथे खर्च नाही का झाला असता तुमचा? आता सुमनने ज्या प्रकारे तोंड उघडले ते बघून आरती देवी पण हैराण झाल्या. सुमनच्या दोन्ही जावांना वाटायचं की सुमनच्या तोंडात जीभच नाही, ती तर कधी काही बोलूच शकत नाही. पण आज सुमन नको असूनही बोलली होती. सुमनचं बोलणं ऐकून दोघी म्हणाल्या, याचा अर्थ तर हा झाला की तुम्ही आम्हाला सरळ वेगळं राहायला सांगत आहात. यापेक्षा तर चांगलं आम्ही वेगळं राहायला जातो, तुम्ही आपलं काम बघून घ्या. सुमनने पण सांगितलं की ठीक आहे, जर तुम्हाला हे योग्य वाटत असेल तर हेच करा. आरती देवी मोठ्या सून सुमनकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, मी नेहमीच सगळ्या सुनांनी एका अंगणात राहावं असं पाहिलं होतं, पण मोठी सून तू तर माझ्या घराचे वाटोळे केलीस. अहो, जराशा नोकराच्या पगारासाठी एवढा मोठा निर्णय घेण्याची काय गरज होती? आपल्या आईला गोंधळ घालताना बघून अमित रागाने म्हणाला, आई, आपलं घर सुमनमुळे नाही तर या दोघींमुळे विभागलं जात आहे. ज्यांनाही आपलं घर वाटतच नाही आणि ज्या निघून जायला तयार आहेत. जर सुमनला बोलण्याऐवजी थोडं या दोघींना पण समजवलं असतं तर हा दिवस पाहावा लागला नसता. यावर अमितच्या दोन्ही भावांच्या बायका म्हणाल्या, अहो मोठे भाऊ, आमच्यावर आरोप करू नका. जेव्हा तुम्ही मोठे होऊन खर्च देण्यास नकार देऊ शकता तर आम्ही कोणतं काम चुकीचं काम करत आहोत? तुम्ही जर आम्हाला इथून जायला भाग पाडले आहे. अमितला आश्चर्य वाटले की दोघी कशा त्यांच्या तोंडी लागून बोलायला तयार आहेत. मोठ्या लहानग्यांची काहीच लिहाज राहिलेलं नाही. दोघींना असं बोलताना बघून सुमनने अमितला आत जायला सांगितलं. दोघींना रागाने म्हणाले, चांगले झाले जे तुम्ही वेगळं राहायला सांगितलं, कारण मला दिसत आहे की तुमच्याच नजरेत आमचा काय आदर राहिलेला आहे. शेवटी आरती देवींनी आपला निर्णय सांगितला, जर तुम्हाला लोकांना वेगळं राहायचं असेल तर आनंदाने राहा, पण लक्षात ठेवा की सणांना इथे यावं लागेल आणि सगळे सण एकत्र साजरे केले जातील.
हे ऐकून सुमनच्या डोक्यावर जणू गाजच कोसळली. ती तर विचार करत होती की होती की हे लोक वेगळे राहतील तर तिला पण निदान सुट्टी मिळेल. पण इथे तर सासूबाईंनी एक विचित्रच निर्णय घेतला होता. आता प्रत्येक सणाला दोन्ही जावा आपल्या मुलाबाळांसह आणि नवऱ्यासह पाहुण्यांसारखं यायच्या आणि खाऊन पिऊन निघून जायच्या. नीताचं लग्न तर आधीच झालं होतं आणि ती आता त्याच प्रकारे यायची. कुणालाही सुमनची काळजी नसायची. उलट सगळे आपल्या आवडीचं जेवण बनवायला सांगायचे. आरती देवी पण सुमनलाच म्हणायचे की अरे दीर एवढ्या आवडीने काहीतरी मागत आहे तर वहिनी काही पूर्ण करू शकत नाही का? अहो मोठी वहिनी तर आईसारखी असते, जी आपल्या दिराचे खूप लाड करते. सुमनने एक दिवस रागाने सांगितलं की मोठी वहिनी तर आईसारखी असते, पण दिराने पण लहान मुलांसारखं वागलं पाहिजे ना. या मुलांना कधी आपल्या आईची काळजी वाटली नाही. हे ऐकून आरती देवींच्या तोंडाला कुलूपच लागलं होतं. पण प्रत्येक सणाला सगळ्यांनी ये जा खेप सुरू असायची. एके दिवशी आरती देवी आपल्या मुलाला घेऊन परत आपल्या आल्या आणि येताच सोफ्यावर बसल्या आणि थोड्या वेळाने बेशुद्ध होऊन पडल्या. सुमनने त्यांना बघताच फोनवर बडबडायला सुरुवात केली. आता सण तोंडावर आला आहे तर बघा कशी नाटकं करत आहे. तिकडे नीता आपल्या आईला विचारत होती की मम्मी यावेळी घरी काय काय बनवणार आहे? आरती देवींची नजर वारंवार सोफ्यावर पडलेल्या सुमनवर जात होती. सुमनचा मुलगा खोलीत जाऊन आपला व्हिडिओ गेम खेळत होता. कुणाचेच लक्ष नव्हतं की सुमन बेशुद्ध आहे. तेवढ्या सुमनचा फोन वाजायला लागला. आरती देवींची नजर गेली तर बघितलं की तिच्या आईचा फोन आहे, पण तरी सुमन उठली नाही. तर आरती देवींना काहीतरी गंभीर वाटलं आणि त्यांनी फोन ठेवून लगेच सुमनला आवाज द्यायला सुरुवात केली. जेव्हा सुमन उठली नाही तेव्हा त्यांनी आपला मुलगा अमितला फोन करून सा केला आणि सांगितलं की ही बेशुद्ध झाली आहे, माहीत नाही हिला काय झालं आहे, लवकर घरी ये. अमित डॉक्टरांना घेऊन घरी आला तर डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की सर बी पी लो झाला आहे, पण काही अजून काही निश्चित सांगू शकत नाही. त्यांना शुद्धीवर येऊ द्या, मग बघू. डॉक्टरांनी सुमनला इंजेक्शन दिलं आणि औषध देऊन निघून गेले. हळूहळू सुमन शुद्धीवर आली तर म्हणाली की माझे हातपाय थरथरत आहे. सुमनची अवस्था बघून अमितला तिची काळजी वाटत होती आणि आरती देवी मनातल्या मनात म्हणत होत्या की या संधीवर तब्येत बिघडणं हे चांगलं जमतं हिला. माहीत आहे की सगळे लोक येतील तरी पण अंथरुणाला पडले आहे. सुमन शुद्धीवर आल्यानंतर पुन्हा झोपली होती आणि अमितने पण आपल्या आईला तिला त्रास न देण्यास सांगितले होते. संध्याकाळच्या वेळी अमित तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, जेणेकरून चांगले चेकअप होऊ शकेल. तिथे काही टेस्ट करण्यात आला, ज्यांचा रिपोर्ट नंतर येणार होता. तो दिवस याच गडबडीत गेला आणि जेव्हा पुढचा दिवस आला तेव्हा आरती देवींनी सुमनला सांगितलं की तू आधी जेवण कर, नाहीतर पुन्हा बेशुद्ध होऊन पडशील, तर मग काम कोण करेल? हे ऐकून सुमनला खूप राग आला आणि ती विचारू लागली की आत्ताही सासूबाईंना फक्त कामाची काळजी आहे, माझी नाही. सुमनने सकाळी मुलाला तर शाळेत पोहोचवले, पण नंतर तिची तब्येत बिघडायला लागली. अखेर संध्याकाळ होता होता जेव्हा अमित आला तेव्हा त्याला सुमनला हॉस्पिटलमध्ये दाखल करावेच लागले. आरती देवी तर घरी बसून म्हणाल्या, हे सगळं आत्ताच व्हायचं होतं, आता उद्या करवा चौथचा सण आहे, एवढं सगळं काम आहे तर कोण करेल?
ही देवीजी तर चक्कर येऊन पडत आहे. आरतीदेवी वारंवार अमितला फोन करून विचारत होत्या की डॉक्टर काय म्हणत आहेत, पण अमित पण काही बोलू शकत नव्हता, कारण रिपोर्ट यायचा बाकी होता. शेवटी आरतीदेवीने आपल्या धाकट्या मुलांना फोन करून सांगितलं की तुमच्या वहिनीची तब्येत खराब झाली आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आता उद्याच्या सणाचं काम तुमच्या पत्नीलाच करायचं आहे. सर्वात लहानगी तर लगेच सांगितलं की मम्मीजी, मला तर स्वयंपाकघरात जाताच मायग्रेन होतो आणि मी एक क्षणभर पण स्वयंपाक करू शकत नाही, म्हणून मी तर घरात पण नोकर लावला आहे. तुम्ही मोठ्या दीदीला का नाही सांगत? मग आरतीदेवीने आपल्या दुसऱ्या सुनेला फोन केला तर ती म्हणाली, मम्मीजी, मी तर तुम्हाला फोन करायलाच विसरून गेले. खरं तर उद्या आमचं येणं रद्द होणार आहे, कारण यावेळी मी करवा चौथला माझ्या आईच्या घरी जात आहे, कारण तिथे माझ्या नवीन वहिनीसाठी खूप मोठा कार्यक्रम होत आहे. तुम्ही बघून घ्या कसं करायचं आहे ते, आम्ही तर येऊ शकणार नाही. आरतीदेवी तर तिचं उत्तर ऐकून हक्काबक्काच राहिल्या. ज्यांच्यासाठी त्या आपल्या मोठ्या सुनेला इतकं ऐकवायच्या, त्यांनी असं उत्तर दिलं होतं की त्या काहीच बोलू शकल्या नाहीत. आरतीदेवींनी आपली मुलगी नीताला फोन करून सांगितले, बेटा माहीत नाही तुझ्या मोठ्या बहिणीला काय झालं आहे. अमितने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. उद्याचा सण देवजाणे कसा होईल. तू असं कर, यावेळी तुझ्या घरीच सण कर. हे ऐकताच नीता आपल्या आईवर चिडली आणि म्हणाली, पण मम्मी, मी तर सांगितलं आहे की जेवण माझ्या माहेरहून कसं येईल? आता ही गोष्ट सांगेन तर माझ्या घरात माझी काय इज्जत राहील? मोठ्या बहिणीला पण आताच आजारी व्हायचं होतं का? हे ऐकून आरतीदेवी म्हणाल्या, आता देव जाणे खोटं काय आणि खरं काय, पण सध्या तरी हेच खरं आहे की ती हॉस्पिटलमध्ये आहे. पण नीता, जर अशी गोष्ट आहे तर मग आज आपण दोघी मिळून जेवण बनवू आणि तुझ्या सासरला पोहोचवूया. हे ऐकून तर नीता आपल्या आईवर आणखी नाराज झाली. मम्मी, तुम्ही पण कमाल करता. तुमच्या तीन सुना आहेत आणि तिघेही यावेळी काही काम करू इच्छित नाहीत, तर काय तुम्ही तुमच्या मुलीकडून सगळं करून घ्याल का? मी खात्रीने सांगते की दोन्ही धाकट्या जावा खोटं बोलत आहेत. तुम्हाला तर हवं तर वहिनींच्या माहेरला फोन करून विचारा की कोणताही कार्यक्रम आहे की नाही. तेव्हा तर धाकट्या वहिनीला कोणताही मायग्रेन नसतो. हे तर फक्त कामातून वाचण्याचा बहाणा आहे. आणि मम्मी, माझ्या येण्याबद्दल तर आता मी सगळं बाहेरून ऑर्डर करेन. तिथे जाऊन तर मलाच बनवायचं आहे, तर कायम मी सासरमध्ये नाही बनणार बनवणार. आता तर आरतीदेवींना आणखी आश्चर्य वाटण्याची पाळी होती की त्यांची तीच मुलगी होती जी प्रत्येक सणाला यायची आणि इतकं सगळं जेवण तिला बांधून दिलं जायचं आणि सगळं सुमनच बनवायची. आज तिला याची पण काळजी नाही की आई आणि भाऊ एकटे कसे करतील. कोणी मोठ्या सुनेच्या तब्येतीबद्दल विचारत नाही आहे ना हे विचारत आहे की सासूबाई, आम्ही तुम्हाला येऊन मदत करतो. सगळ्यांनी आपले आपले बहाणे बनवले आणि पाठ फिरवली. म्हणायला तर नीता दिवसातून दहा वेळा आपल्या आईला फोन करते आणि दाखवते की तिला तिच्या आईची किती काळजी आहे. पण आता जेव्हा गरज होती तेव्हा आता ती काळजी कुठे गेली? या संपूर्ण घटनेने आज आरती देवींच्या डोळ्यांवरचे पडदे हटवले. करवा चौथच्या दिवशी सुमनची तब्येत काय बिघडली की आरती देवींचे डोळेच उघडले. आता त्यांना एक एक करून सुमनचे सगळे गुण आठवू लागले की कशी ती काहीही न बोलता सगळ्यांचं प्रत्येक सणासुदीला जेवण बनवायची आणि पॅक करून पण द्यायची. तिने कधी कोणत्याही कामासाठी उफ पण केलं नाही, तर कोणी तिच्या थकव्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि काळजी पण केली नाही. सगळे फक्त तिला आदेश देत गेले.
आरतीदेवींनी लगेच घराला कुलूप लावलं आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. तिथे जाऊन त्यांनी सुनेच्या कपाळावर हात ठेवला तर सुमनने डोळे उघडले. समोर आरतीदेवींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्या उभं राहून तिचं कपाळ कुरवळत होत्या. एकीकडे मुलगा माधव आपल्या आईचे पाय चेपत होता आणि एक छोटासा मुलगा आपल्या आईबद्दल चिंतेत होता. पण आरतीदेवी इतक्या अनुभवी असूनही हे समजू शकल्या नाहीत की सुमनची खरंच तब्येत खराब आहे. थोड्या वेळाने हॉस्पिटलमध्ये सुमनजवळ बसल्यानंतर त्या म्हणाल्या की, अमित, आता मी घरी जात आहे आणि जाऊन जेवण बनवते. मी तुला फोन करेन, तू येऊन येऊन घेऊन जा आणि माझ्या नातवाला माझ्यासोबत पाठव. रिकामं घर मला खायला धावत आहे. अजून माझे अजून दोन मुलं आणि सुना पण आहेत, पण कोणी मला विचारायला पण आलं नाही. पण मी जी जी मला कायम विचारते ती आजारी पडली आहे. हे म्हणता म्हणता आरतीदेवींच्या कंठ दाटून आला. मग त्या नातवाचा हात धरून घरी निघून गेल्या. सासूबाईंच्या बदललेल्या वागणुकीला बघून सुमनच्या डोळ्यात देखील अश्रू आले आणि आता अमित तिला दिलासा देत होता. या बदलामुळे दोघेही खूप आनंदी होते. आरतीदेवी घरी पोहोचल्या, पण त्यांचे मन आज अस्वस्थ होते. स्वयंपाकघरात शिरताना त्यांना सुमनची आठवण झाली. किती वर्षापासून ही एकटीच हे सगळं सहन करत आली आहे. त्या मनात विचार करत होत्या. त्यांना स्वतःची लाज वाटू लागली. त्यांनी भात शिजायला ठेवला, भाजी कापली, पण आज प्रत्येक कामात त्यांना सुमनची आठवण येत होती. तिला किती त्रास होत असेल याचा त्यांना अनुभव येत होता. त्यांच्या डोक्यात एक विचार चमकून गेला, माझ्या दोन्ही सुनांना मी का बरं विचारलं नाही? त्या का खोटं बोलल्या? जेवण बनवल्यानंतर त्यांनी अमितला फोन करून सांगितलं आणि माधवसाठी एक थाळी बाजूला काढून ठेवली. अमित जेवण घेऊन गेल्यावर आरतीदेवींना एकटेपणा जाणवला. घरात नेहमी गजबजाट असायचा, सुनांचे आवाज यायचे, मुलांचा किलबिलाट असायचा, पण आज घरात शांतता होती. ही शांतता त्यांना बेचैन करत होती. मी काय गमावले आहे हा प्रश्न त्यांना सारखा सतावत होता. त्यांनी पुन्हा नीताला फोन केला. नीता, तू तुझ्या सासरच्या कार्यक्रमाबद्दल सांगत होतीस ना, तो नक्की कोणत्या दिवशी आहे? नीता थोडी गडबडली. मम्मी, तो तर उद्याच आहे, पण तुम्ही कशाला विचारत आहात? आरतीदेवी शांतपणे म्हणाल्या, नाही गं, सहजच विचारलं. मला वाटलं मी पण यायला पाहिजे, नवीन वाहिनी आहे ना. नीताच्या चेहऱ्यावरचे भीतीचे भाव उमटले. नाही मम्मी, तुम्ही कशाला येता, तुम्ही आराम करा, आम्ही आहोत ना, आम्ही जाऊ. आरतीदेवींना नीताचा खोटेपणा लगेच कळून आला. त्यांनी फोन ठेवला आणि नंतर प्रिया आणि नेहाच्या नवऱ्यांना म्हणजेच भूषण आणि पंकजला फोन केला. अरे, तुमच्या बायका काय बोलत आहेत? एकीला मायग्रेन होता तर दुसरी माहेरी निघाली आहे. घरात सुमेनची तब्येत खराब आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पाठ फिरवली आहे. दोन्ही मुलं काही बोलू शकली नाही. त्यांना आपापल्या बायकांच्या खोटेपणाबद्दल आधीच माहिती होती, पण ते कधीच बोलले नव्हते. त्या रात्री आरती देवींना झोप लागली नाही. त्यांनी सुमनचा त्याग, तिची निष्ठा आणि तिची सहनशीलता आठवत होती. त्यांनी कधीच तक्रार केली नव्हती तिने. त्यांना आठवले की एकदा सुमन आजारी असतानाही तिने कसे सगळ्यांसाठी जेवण बनवले होते, कारण दोघी जावांनी काही करण्यास नकार दिला होता. मी किती स्वार्थी होते, त्या मनात म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी करवा चौथचा दिवस होता.
नेहमीप्रमाणे घरात लगबग असायची, पण आज घरात शांतता होती. आरतीदेवी सकाळीच उठल्या, आंघोळ केली आणि पूजेची तयारी सुरू करू लागल्या. पूजेचं ताट सजवताना त्यांना सुमनची आठवण झाली. या सगळ्यासाठी सुमनच तर तयारी करायची. त्यांच्या डोळ्यात अश्रू उघळले. तेवढ्यात अमितचा फोन आला, आई, सुमनची तब्येत अजूनही ठीक नाही आहे. डॉक्टर म्हणत आहे की तिला थोडा आराम करायला लागेल. तिला खूप मानसिक ताण आलेला आहे, त्यामुळे तिचा रक्तदाब कमी झाला आहे. आरतीदेवींना हे ऐकून वाईट वाटलं होतं. त्यांना कळाले की सुमनच्या आजारपणामागे त्यांचा आणि त्यांच्या इतर दोन सुनांचा वागणुकीचा मोठा हात होता. आरतीदेवींनी धाडसाने निर्णय घेतला. त्यांनी अमितला सांगितलं, अमित, तू सुमनला लवकर घरी घेऊन ये. मी आता तिच्याजवळ जाते. अमितला आश्चर्य वाटलं, पण त्याला आनंद पण झाला. आरतीदेवींनी घराला कुलूप लावलं आणि हॉस्पिटलकडे निघाल्या. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच त्यांनी सुमनला घट्ट मिठी मारली. माझ्या मुली, मला माफ कर गं. मी खूप मोठी चूक केली होती. मी कधीच तुझ्या भावना कधी समजून घेतल्या नाहीत. सुमनला आश्चर्य वाटलं. तिला इतक्या वर्षात सासूबाईंकडून इतकं प्रेम मिळालं नव्हतं. ती पण रडू लागली. त्याच दिवशी दुपारी आरती देवींनी दोन्ही मुलांना आणि त्यांच्या बायकांना घरी बोलवले. घरात एक वेगळंच वातावरण होतं. प्रिया आणि नेहा थोड्या घाबरलेल्या होत्या, कारण त्यांना माहीत होतं की त्यांचा खोटेपणा उघड झाला आहे. जेव्हा सगळे एकत्र जमले तेव्हा आरती देवींनी बोलायला सुरुवात केली. मी आज तुमच्यासमोर एक गोष्ट कबूल करू इच्छिते. मी एक वाईट सासू होते. मी सुमनवर खूप अन्याय केला. मी कधीच तिला तिचा हक्क दिला नाही. तिला कधीच प्रेम दिलं नाही. मला वाटलं की ती फक्त ती एक फक्त काम करणारी आपल्या घरातली मोलकरीण बाई आहे, पण ती या घराची आधारस्तंभ होती. प्रिया आणि नेहा एकमेकांकडे बघू लागल्या. आरती देवी पुढे म्हणाल्या, आज सुमन हॉस्पिटलमध्ये आहे कारण ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थकली आहे आणि याला फक्त मीच नाही तर तुम्ही दोघी पण जबाबदार आहात. प्रिया आणि नेहाचा चेहरा पांढरा पडला. आरती देवींनी पुढे सांगितलं, आजपासून या घरात कोणताही भेदभाव होणार नाही. घरात नोकर येईल, पण त्याचा पगार तुम्ही तिघींनी मिळून द्यायचा आहे आणि घराची जबाबदारी फक्त सुमनची नाही तर तुमच्या तिघींची आहे. यापुढे प्रत्येक कामात तुम्ही सुमनला मदत कराल आणि सणांच्या दिवशी कुणीही माहेरी जाणार नाही. सगळ्यांनी एकत्र इथे सण साजरे करायचे आहेत. आरती देवींच्या या बोलण्याने घरात शांतता पसरली. अमित आणि त्याचे भाऊ पण आश्चर्यचकित झाले होते. आरती देवींनी पुढे सांगितलं, ज्यांना हे नियम मान्य नाही ते आजपासून वेगळे राहू शकतात. मी कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तयार आहे. त्यावर प्रिया आणि नेहा एकमेकांकडे बघू लागल्या. त्यांना कळालं की आता त्यांना त्यांची मनमानी चालणार नाही. त्यांनी शर्मेने मान खाली घातली. मम्मीजी, आम्हाला माफ करा. आम्ही आमच्या चुका कबूल करतो. आम्ही सुमन दिदीची पण माफी मागतो. यापुढे तिची मदत आम्ही करू. हे ऐकून सुमनला देखील खूप आनंद झाला. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आरती देवींनी पुढे सांगितले, आजपासून हे घर सगळ्यांचं आहे. आपण एकत्र राहू, एकत्र काम करू आणि एकमेकांना मदत करू. आणि हो, यापुढे नीता पण सणांच्या दिवशी इथेच येईल आणि तिच्या सासरच्या कार्यक्रमाला आम्ही पण तिला मदत करू. या घटनेनंतर आरती देवींच्या घरात एक नवीन सुरुवात झाली. सुमनला तिच्या कामात मदत मिळू लागली. प्रिया आणि नेहा पण आता स्वयंपाकघरात आणि इतर कामांमध्ये सुमनची मदत करू लागला लागल्या.
त्यांनी एक एकत्र हसून खेळून सण साजरे केले. नीता पण आता केवळ पाहुणी म्हणून यायची नाही, तर ती पण घराची सदस्य बनली होती. आरती देवींनी स्वतःच्या चुकांमधून शिकून आपल्या कुटुंबाला एकत्र आणलं होतं. सुमनला आता खरंच वाटू लागलं की हे घर तिचं पण आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? आरती देवींनी सगळ्यांना घरात एकत्र बांधून ठेवण्यासाठी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.